हाय सर्वांना, कडक मानाचं जय भीम, जय शिवराय. चला तर Jyoti Nikhil Hapse चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत आहे. आणि 2-3 दिवस झालं लाईव्ह पण घेतलं नाही, थोडं काम होतं. आणि आज भाऊजीने आणि मी नवीन शेगडी घेतली.
जेवते नाही जरासं. राहू दे की.
तर बघा 3500 रुपयाचे. कशी वाटते तुम्हाला? कंटिन्यू 1 वर्ष झालं घ्यायची होती पण घेणं झालं नाही. फायनली आता घेतली. तर पूजा ते करून व्हिडिओ आता उद्या येईल.
चल मोकळं बाहेर.
कशी वाटते? आधीची होती ती 2 चुल्याची होती, ती खराब झाली, त्यामुळे मग आता हे घेतली. तर कशी वाटते नक्की मला कमेंट करून सांग. हे बघा तर आमचा गॅस 1 वर्ष झालं मला नवीन घ्यायचा होता, तर फायनली आज घेतलाय. 3 चुल्याची शेगडी. आधीची माझी होती ती 5 वर्ष झालं जुनी होती, ती खराब झाली, त्यामुळे मग आता हे घेतली. आजच 3500 रुपयाला घेतली, 2 वर्षाची वॉरंटी. आणि भाऊजीने हळदी कुंकू आणलेत, बर्फी आणली, दुधाचं पाकिट पण आणले. पण आता पूजा केल्यानंतर चहा बनवेल मी. कशी वाटली नक्की कमेंट करून मला सांगा. 3500 रुपयाला, वजन पण 5.5 किलो आहे, छान आहे. जास्त दिवस झाले घ्यायची होती, तर फायनली आज घेतली, त्यामुळे मी जास्त खुश आहे. पूजा करून घेते.
चहा प्यायचा आहे अजून.